नमस्कार मंडळी, बैलगाडा क्षेत्रातील प्रसिद्ध नामवंत सप्त हिंद केसरी ड्रायव्हर विठ्ठल नाना बुतकर तसेच अजय शेठ जाधव कलेढोण यांचा तेजाभाई आणि आत्ताच काल जी नवीन खरेदी झाली चिक्या, हे दोघेही नंदी कोणत्या मैदानात पलताना दिसेल आणि त्याचा पैरा कोणासोबत असणार आहे हे आपण या व्हिडिओमार्फत सांगणार आहोत. तर भावांनो, तेजाभाई बरेच दिवस झाले, पंधरा वीस दिवस आपल्याला तेजाभाई मैदानात दिसत नाही. तर आता तो पूर्णपणे फिट झालेला आहे, मैदानासाठी सज्ज होऊन झालेला आहे. तर तो कोणतं मैदान आणि कालच जी बारा लाखाची जी खरेदी केली चिक्या, खूप अ, टॉपलाच पळतोय. मी अ, व्हिडिओवर व्हिडिओ टाकली, तुम्ही जाऊन बघू शकताय किती स्पीडने कडेने पळत होता हा चिक्या आणि एक नंबर कास मौजे कासोदा येथे केला होता आणि लगेच नानांनी अजय शेठ जाधव कलेढोण यांनी बारा लाखाला खरेदी केलेली आहे. तर कोणत्या मैदानात तेजाभाई दिसेल? तर भावांनो, मला असं समजलंय उद्या मौजे पाचवड म्हणजे जे कलेडोनला अजय शेठ जाधव कलेडोनचे आहेत त्यांच्या जवळपास जे पाचवडचं मैदान आहे या मैदानात आपल्याला तेजाभाई उद्या शंभर टक्के पलतान दिसेल. तर पैरा कोण असेल आणि जी नवीन खरेदी आहे चिक्या, चिक्या कोणत्या मैदानात? तर चिक्या देखील त्याच मैदानात पलतान दिसेल. मौजे पाचवड कलेडोनच्या आसपास हे मैदान आहे. ते दोघेही एकाच मैदानात पलतान दिसतील, तेजाभाई आणि चिक्या शेठ. तर दोघांचे पैरे कोणासोबत? तर भावांनो, मला माहिती मिळाली घरचाच साच पलणार आहे. म्हणजेच काय, चिक्याचा हा पहिलाच मैदान आहे उद्या आणि तेजाभाई बरेच दिवसांनी येतोय, तर हीच जोडी पळणार आहे मौजे पाचवड कलेढोण साईडला. या मैदानात आपला तेजा आणि चिक्या हीच जोडी घरचाच साज आपल्याला उद्या पलताना दिसणार आहे, अशी मला प्राथमिक माहिती मिळालेली आहे. उद्याच्या मैदानामध्ये चिक्या देखील एक टॉपचाच नंदी आहे आणि तर उद्याच्या मैदानात दोघांनाही शुभेच्छा. धन्यवाद भावांनो.